सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. वन्यजीव हे आपल्या पृथ्वीचे खरे रक्षक आहेत. त्यांच्या संरक्षणाशिवाय पर्यावरणीय संतुलन शक्य नाही. प्रत्येकानं वृक्षारोपण करून आणि निसर्गाशी सुसंगत जीवन जगून वन्यजीवांचं रक्षण करावं, असं आवाहन वनपाल तानाजी लटके यांनी केलं. तांबाळेश्वर हायस्कूल तांबाळे इथं वन्यजीव सप्ताह निमित्त घेण्यात आलेल्या निबंध आणि चित्रकला स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील तांबाळे इथं वन्यजीव सप्ताह निमित्त वनक्षेत्रपाल राजेंद्र चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली तांबाळेश्वर हायस्कूल तांबाळे, मौनी महाराज हायस्कूल पाटगाव, विद्यामंदिर शिवडाव या शाळांमध्ये वन्यजीव सप्ताह निमित्त निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वन्यजीव ओळखा उपक्रम, पर्यावरण रॅली, वृक्षारोपण असे विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी वनक्षेत्रपाल चौगुले यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आलं. यानंतर चौगले यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत वन्यजीव आणि मानव यांच्यातील नातेसंबंध, वाढती जंगलतोड, प्रदूषण आणि मानवी हस्तक्षेपामुळे वन्यजीवांना भेडसावणाऱ्या समस्या याबद्दल सविस्तर माहिती दिली. तर वनपाल तानाजी लटके यांनी वन्यजीवांशिवाय निसर्ग अपूर्ण आहे. जैवविविधतेचं संतुलन टिकवण्यासाठी प्रत्येकानं आपापल्या परीनं योगदान देणं आवश्यक असल्याचं सांगितलं. कार्यक्रमाला तांबाळेश्वर हायस्कूलचे मुख्याध्यापक संतोष भोसले, प्रकाश सांडुगडे, वनपाल संगीता निळकंठ, वनरक्षक योगेश पाटील, भाग्यश्री घुगे, अनिकेत चव्हाण, राजकुमार रिठ्ठे, उज्ज्वला पवार यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.